दरेकर भुजबळांचं रक्त एक झाले, माझं उपोषण संपू द्या, सगळ्यांचा हिशोब घेतो, मनोज जरांगेंचा थेट इशारा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पाचव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ यांच्यावर आता भाजप नेते प्रवीण दरेकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात जुंपल्याचं दिसून येतंय. आता मनोज जरांगे पाटील यांनी दरेकर भुजबळांना थेट इशारा दिलेला आहे. दरेकर भुजबळांचं रक्त एक झालंय, माझं उपोषण संपू द्या, सगळ्यांचा हिशोब घेतो, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. काल भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. तुम्ही मॅनेज होत नाहीत म्हणून समाज पाठीशी उभा आहे, पण तुम्हाला कोणी बोललं तर त्याला शिव्या देणं बंद केलं पाहिजे. आंदोलनामुळे डोक्यात हवा जाऊ देऊ नका. राजकारण करण्यापेक्षा समाजाच्या प्रश्नावर फोकस करा. मराठा समाजाने सातबारा तुमच्या नावावर केलाय का, असे सवाल त्यांनी मनोज जरांगे यांना विचारला होता. यावर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत प्रवीण दरेकर यांच्याबाबत विचारलं असता ते म्हणाले, मला असं वाटते छगन भुजबळ आणि त्यांचं रक्त एक झाले, कारण छगन भुजबळ यांची भाषा सुद्धा अशीच होती, फक्त माझं उपोषण संपू द्या, मी सगळ्यांचा हिशोब घेतो, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. तसेच माझ्या समाजासाठी मी उपोषण करतोय, माझ्या शरीराला त्रास होतो याची जाणीव मराठ्यांच्या नेत्यांना नाही आहे. त्यांना हेच माहीत नाही आहे की उपोषण केल्याने काय हाल होतात, आरक्षण नसल्यामुळे आमच्या समाजाचे काय हाल होत आहेत. परत एकदा सांगतो, उपोषण संपू द्या, जे जे काही बोलले त्या सगळ्यांचा हिशोब घेणार, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
झालं वाटतं छगन भुजबळचं आणि त्यांचं रक्त एक. त्याची तीच भाषा होती छगन भुजबळची. घेतलं वाटतं इकत. बोलतो मी जरा, उपोषण संपलं ना सगळ्याचा हिशोब करतो क्लिअर. उपोषण झाल्यावर मला जर त्रास होतोय, माझ्या समाजासाठी मी उपोषण करतोय आणि तो माझ्या शरीराला त्रास होतोय याची जाणीव ह्या मराठ्यांच्या नेत्याला नाही आहे. त्यांना काय माहीत आमच्या उपोषणामुळे काय आलं असते ना, आणि आरक्षण नसल्यामुळं समाजाचे काय आलं असते. उपोषण संपलं ना ते जे जे बोलले त्यांना त्यांचा हिशोब पुरा करील मी. हो ना, ते नाही आले तर ते, ते यावं त्यासाठी उपोषण नाही आमचं. आम्ही काय छगन भुजबळचे मानलेले पित्राला जेवायला मानलेले पाहुणे नाही. आम त्यांच्याकडे गेले का आमच्याकडे या. स्वतःच्या शक्तीच्या जोरावर, स्वतःच्या आंदोलनाच्या जोरावर, स्वतःच्या जातीच्या जोरावर आम्ही आणत असतो. आमचं असं नसतं त्यांच्याकडे आले का आमच्याकडे या, त्यांना कार्पेट आथरले का आम्हाला आथरा. नाही नाही नाही, त्याचा अर्थ तोच आहे. ते यायना मग मी म्हणायला पाहिजे ना या, त्यांच्याकडे कसे गेले तसं आमच्याकडे. आम्ही फुकटच्या पिठावर यागा उडीत नसतो, ठेवतच नाही पहिल्यापासून नाही, आजच नाही. कधीच्या बाईट काढा या म्हणत नाही आपण त्यांना. यायचं ते या, नाही आले तर नाही आले. आमचं काम काय आहे? मराठ्यासाठी लढणं, आपलं उपोषण करणं, आपल्या शरीरात झीज घेणं, आपलं जीव तळहातावर घेणं, आपण समाजासाठी लढत राहायचं. यायचं का नाही ते त्यांचा प्रश्न. त्यांना असं म्हणून जमत नाही तुम्ही त्यांसाठी आलते आमच्यासाठी नाही येत. त्यांना कार्पेट आथरीत आम्हाला नाही आथरीत. त्यांच्याकडे मुख्यमंत्री आलता मग आमच्याकडे, त्यांच्याकडे मंत्री आलते मग आमच्याकडे. आम्ही तसं नाही करीत. आपल्या शक्ती आहे का, आपल्या दम आहे का तर लढाय. लोकांचे उणे दोने करून आपली तुंबडी भरून घेणारे आम्ही नाही.
Bureau report, S B N Marathi, Jalna.